निश्चितपणे भविष्यामध्ये खूप गोष्टी आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचणार आहेत. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणात हे रजिस्ट्रेशन आपण सुरू केलं आणि मला अतिशय आनंद आहे की या ठिकाणी आपल्या सर्व नगरसेवकांनी प्रयत्न केला आणि मुन्नाजींच्या माध्यमातून मोठं रजिस्ट्रेशन करून आज कार्ड आपण या ठिकाणी वाटतोय आणि ज्यांना कार्ड मिळणार आहे त्यांना किट, भांडी सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी त्यांना कुपन मिळेल, त्या माध्यमातून मिळणार आहे. मला असं वाटतं की आपलं जे सरकार आहे मोदीजींच्या नेतृत्वात आणि महाराष्ट्रामध्ये आपलं सरकार हे सातत्याने सामान्य माणसाच्या जीवनात काय परिवर्तन करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करतो. आपल्याला कल्पना आहे, आपण लाडकी बहीण योजना सुरू केली. आज आपण वर्षाला अठरा हजार रुपये, महिन्याला पंधराशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये देतो. आता ज्यांचे फॉर्म ऑगस्टच्या शेवटच्या महिन्यात नंतर, ऑगस्टच्या शेवटच्या वीक नंतर भरले गेले आहेत, अशा सगळ्या लोकांना ऑगस्ट आणि सप्टेंबरचे जे पैसे आहेत ते आता आपण या महिन्याच्या शेवटी देऊ. ऑक्टोबरमध्ये पुन्हा ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे देऊ. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये काँग्रेसच्या लोकांनी कितीही प्रयत्न केला तरी लाडकी बहीण योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, हा देखील माझा तुम्हाला शब्द आहे. आपल्याला माहिती आहे, काँग्रेसचे नेते या योजनेच्या विरुद्ध हायकोर्टमध्ये गेले. हायकोर्टात जाऊन त्यांनी सांगितलं ही योजना म्हणजे पैशाचा अपव्यय आहे. आपण ज्या महिलांकरता योजना सुरू केल्या, मग लाडकी बहीण योजना असेल किंवा लेक लाडकी सारखी योजना असेल की ज्या योजनेमध्ये घरी जर कन्यारत्न तुम्हाला प्राप्त झालं तर ती अठरा वर्षाची होतपर्यंत आपण एक लाख रुपये त्या मुलीला देतो, जन्माला पाच हजार रुपये देतो, पहिल्या वर्गात पाच हजार रुपये देतो, चौथ्या वर्गात सहा हजार रुपये देतो, सातव्या वर्गात सात हजार रुपये दिलो, अकराव्या वर्गात दहा हजार रुपये देतो. असं करत जवळजवळ एक लाख रुपये आपण या मुलीकरता देतो. ही लेक लाडकी सारखी योजना आपण केली. एस टी मध्ये महिलांना प्रवास पन्नास टक्के पैशात करता येईल अशा प्रकारची सवलत त्या ठिकाणी केली. आणि सगळ्यात महत्वाचं जर काही असेल तर आता आपल्या मुलींना उच्च शिक्षणाकरता एकही पैसा द्यावा लागणार नाही. प्रायव्हेट कॉलेजमध्येही मुलींना उच्च शिक्षण मोफत आपण केलेलं आहे. सरकार आता आपली फी त्या ठिकाणी भरणार आहे. अशा प्रकारची व्यवस्था आपल्या सरकारने केली आहे. एवढंच नाही तर आमच्या मुलांना देखील हाताला काम मिळालं पाहिजे म्हणून आपण या ठिकाणी कमवा आणि शिकासारखी योजना आली की ज्या योजनेमध्ये आमच्या मुलांना ज्या आस्थापना नोकरी देतील त्या आस्थापनांना एक वर्षापर्यंत या मुलांचा दहा हजार रुपयापर्यंतचा पगार हा सरकार देत आहे. दहा लाख लोकांना आपण नोकऱ्या देतोय, त्यातल्या जवळपास दीड लाख लोकांना नोकऱ्या आपण ऑलरेडी दिलेल्या आहेत. मी तुम्हालाही विनंती करेन की या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ आपण घेतला पाहिजे आणि त्यातनं एकदा एक वर्षापर्यंत एखाद्या आस्थापनेत काम केलं, आपलं काम चांगलं असेल तर त्या ठिकाणीच परमनंट नोकरी देतील. काही कारणाने ते देऊ शकले नाही तर एक वर्षाचा अनुभव आपल्याकडे असेल ज्याच्या आधारावर आपल्याला खाजगी नोकरी देखील करता येईल किंवा त्याचसोबत मोठ्या प्रमाणात आपल्याला एखादा धंदा देखील उघडता येईल. आपल्याला कल्पना आहे की देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांनी तर बचत गटाच्या माध्यमातून एक अशी क्रांती आणली आहे की ज्यातनं त्यांनी आपल्या महिलांना लखपती दिदी बनवायचं ठरवलंय. परवा आम्ही जळगावला कार्यक्रम केला, महाराष्ट्रातल्या अकरा लाख गृहिणी ज्या दोन वर्षापूर्वी एक पैसा कमवत नव्हत्या, आता त्या वर्षाला एक लाखापेक्षा जास्त पैसा कमवत आहेत. कोणी दोन लाख, कोणी तीन लाख, कोणी आठ लाख, कोणी बारा लाख रुपये वर्षाला कमवत आहेत. अशा लखपती दिदी, अकरा लाख लखपती दिदी मोदीजींनी महाराष्ट्रात तयार केल्या. आमचा प्रयत्न आहे की येत्या काळामध्ये पंचवीस लाख आणि त्यानंतर एक कोटी महाराष्ट्रातल्या महिलांना लखपती दिदी बनवायचं, म्हणजे ज्या स्वतःच्या पायावर उभ्या राहतील, आपलं घर संसार चालवतील आणि निश्चितपणे त्यांच्या जीवनामध्ये एक मोठी क्रांती ही येईल. अशा प्रकारच्या अनेक योजना या आपण या ठिकाणी राबवतो आहोत, जेणेकरून सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन आलं पाहिजे. आता या सगळ्या योजनांच्या विरुद्ध काँग्रेसचे अनिल वडपल्लीवार हे त्या ठिकाणी सुनील केदारांचे जे प्रमुख आहेत ते कोर्टामध्ये गेले. पण काळजी करू नका, कोर्टात आम्ही सांगितलं आम्ही या योजना ज्या आणलेल्या आहेत त्याच्याकरता आमच्या बजेटमध्ये पैसा आहे, आम्ही तो पैसा ठेवलेला आहे, आम्ही हवेतल्या योजना आणलेल्या नाही आहेत आणि त्यामुळे कोर्टानेही त्यांना स्थगिती दिलेली नाही. कितीही काँग्रेसवाल्यांनी प्रयत्न केला तरी आमची एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, हा शब्द तुम्हाला या ठिकाणी मी देतो. आज आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने गेली पंचवीस वर्ष मी सातत्याने विधानसभेत निवडून जातो. आपल्या आशीर्वादाने राज्याचा मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेता, उपमुख्यमंत्री वेगवेगळ्या पदांवर मला जाता आलं. या सगळ्या पदांवर गेल्यानंतर मी कधीही स्वतःचा विचार केला नाही. मी बिल्डरशिप केली नाही, मी इंडस्ट्री तयार केली नाही, मी शाळा कॉलेजेस तयार केले नाही, मी माझा कुठलाही त्या ठिकाणी साम्राज्य तयार केलं नाही. तर सामान्य माणसाचं हित जोपासण्याकरता गेली पंचवीस वर्ष विधानसभेमध्ये तुमचा प्रतिनिधी म्हणून सातत्याने या ठिकाणी मी काम केलेलं आहे. आणि म्हणूनच आज मला या गोष्टीचा देखील गर्व आहे की आपल्या सर्वांचे आशीर्वाद हे सातत्याने माझ्या पाठीशी असतात. म्हणूनच एक तुम्ही निवडून दिलेला तुमचा देवा भाऊ हा महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एक प्रमुख नेता म्हणून जातो आणि अख्ख्या महाराष्ट्राला बदलवण्याची क्षमता ठेवतो. ही क्षमता ही देवाभाऊची क्षमता नाही आहे, ही तुमची क्षमता आहे. तुम्ही माझ्या पाठीमागे उभे आहात म्हणून ही क्षमता मला मिळते, म्हणून त्या ठिकाणी जाऊन आपण हे काम करू शकतो. माननीय गडकरी साहेब असतील, मी असेल, आमच्या सगळ्यांच्या पाठीशी तुमचा जो प्रेमाचा हात आहे त्यामुळेच आज आम्ही वेगवेगळ्या पदांवर जातोय आणि प्रामाणिकपणे तुमच्याकरता काम करतोय, तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम करतोय. मला या गोष्टीचाही आनंद आहे की आज हजारो कोटी रुपयाची कामं आपण या दक्षिण पश्चिम मध्ये केली. भविष्यातही लोकांच्या अडीअडचणी आपल्याला दूर करायच्या आहेत आणि त्या निश्चितपणे आपण दूर करू हा विश्वास मी तुम्हाला देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि आज हा जो कार्यक्रम आहे हा आयोजित केल्याबद्दल दक्षिण पश्चिम मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद.